तर नमस्कार मित्रांनो, आठ दिवस झालं यूट्यूबला व्हिडिओ वगैरे नाही आहेत. आठ दहा दिवस झालं इंस्टाग्रामला सुद्धा आमचे नवीन व्हिडिओ नाही आहेत, फेसबुकला नाही आहेत. घरात सगळीकडेच काय ना काय कुरकुर असते, भांडणं असते. तर आमचे आठ दिवस झालं खूप भांडणं होते. आठ दिवस झालं राग राग पूजा गेलती गावाला, व्हिडिओ नव्हता काढला काहीच. व्हिडिओ <coughs> व्हिडिओ नव्हते काढायचे, पण आता काय सोशल मीडिया म्हणजे या गोष्टी अशा काही बोलायच्या नव्हत्या, सांगायच्या नव्हत्या. पण पूजा कोणत्या गोष्टी ऐकायलाच तयार नाही आहे. कारण ती म्हणते तुम्ही चुकी केली आहे, मी आत्ता चार वर्ष झालं खूप सहन केलं काही गोष्टी बाबतीत, आता नाही. <coughs> तिचं तेच चालू आहे, जगाला कळू द्या कसे आहेत काय आहेत कसं वागतात. तिला एवढं बोलतोय मी तरी ती समजूनच घेत नाही आहे, काहीच गोष्टी बोलत नाही आहे. आता तीन दिवस आलोय, तीन दिवसापासून तरी कुरकुर नॉर्मली चालूच आहे घरामध्ये. तीन दिवस झालं गाडा बंद आहे, गाड्याचं ती पण काय बनवत नाही आहे. तुम्ही तुमचं करा, गाडा लावा ते बघा, <coughs> मी माझ्या फक्त मुलींना सांभाळल. ते गाड्याचं तुम्ही काम करा किंवा नका करू, त्यांना दोन टायमाचं जेवण वगैरे डब्बा त्यांचा सगळं मी माझं पाहते म्हणले. मला काय गाड्याचं हे ना, एवढा <coughs> आल्यापासून घरामध्ये एवढा राडा एवढा पसारा आहे. आता पण ती बोलण्याच्या मनस्थितीत नाही आहे, ती लेकरांचंच आवरणं चालू. तिला किती वेळ झाला कन्व्हिन्स करतोय, पण काय होतंय लेकरांसमोर बोलायचं म्हणलं की नको वाटतं. लेकरांच्या नजरेत परत वेगळं काही. ए बोल ना, ती काहीच बोलायला तयार नाही.
काय बोलायचं?
तिला एवढं तिला एवढं बोलू बोलू तर
काय ठेवलंय पण बोलायला ठेवलंय काय?
बोलायला नाही ठेवायला काय झालं म्हणलं ना, चूक झाल्यावर अजून काय सांगायचं.
ठेवलंय काय बोलायला? किती वेळा
तिला सांगून सांगून आता एवढा
किती वेळा?
रिक्वेस्ट केली आहे, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे. अक्षरशः हा विषय एवढा वाढलाय, तिच्या मम्मी पप्पापर्यंत, माझ्या आई वडिलांपर्यंत, सगळ्या घरापर्यंत गेलाय. ती आठ दिवस तरी राहून आली. शेवटी लेकरांच्या सोय होईनात म्हणून ती वापस आली. तिला रिक्वेस्ट केली, बाबा त्या लेकरांमुळं तरी ये, मला नाही बोलायचं नको बोलू, माझ्यासोबत नाही व्यवस्थित म्हणजे बोलायचं तर नको बोलू बाबा. पण आता काय करावं, ऐकत तर नाहीये, कोणत्या गोष्टी बोलायला पण तयार नाहीये. जी फुगून बसलेली तर फुगूनच आहे. होत असतात माणसाकडून चुका होतात, मान्य बी केल्या
एकदा, दोनदा, तीनदा, चारदा, पाचदा, किती वर्ष?
झाल्या ना मग आहे का आता काय यार, तू बी ना मला असं बोललं की थोडं हेच होऊन जातं. ती एकदा हो म्हणलं ठीक आहे बाबा, नाही आता इथून पुढे तर होणार नाही, एवढं मी तिला सांगतोय की इथून पुढे चूक व्हायची नाहीये.
आपल्या घरातले वाद मला बाहेर नव्हते न्यायचे. तुम्हाला कोणी व्हिडिओ
मग तुला नको म्हणलं होतं ना, मग तुझं ऐकायला तयार आहेस का?
लोक तुमचं ऐकलं नाही, लोकांचं ऐकलं,
अरे मग व्हिडिओ आपले ब्लॉग कंटिन्यू पडायनात, व्हिडिओ निघायनात, काहीच निघायनाय. तू बोलायनास घरामध्ये जे समजा हसून खेळून जे आपण जसं वागायचो व्हिडिओच्या बाबतीत म्हण काय म्हण, ते काहीच नाही ना व्हायलं का व्हायले?
लोकांचं ऐकलं.
काल एवढा सण असून सुद्धा व्यवस्थित होतं का?
बघा
नुसती देवपूजा केली, सगळं झालं, थोडा वेळ पाच मिनिटं उगं बोलल्यावर बोलले की झालं.
तुमचे तुम्ही एकट्यांचे बनवू शकतात.
ते लोक फक्त काय मग मग तात्पुरतं नुसतं मग त्या व्हिडिओ पुरतं दाखवायचं का की खूप अं, समजा चांगलं चालू आहे.
तेच तर दाखवायचं नाही म्हणून तर व्हिडिओ बंद केलेत ना. तेच तर नको.
हां,
जी लोकांना रिअल लाईफ दिसतीये, वाटतं सगळ्यांना तीच खरी लाईफ आहे.
म्हणजे माझी चूक धरायचं आता मी मान्य केली तरी बी मग मलाच त्याच्यावरच आडून धरायचं.
किती वेळा मान्य करायची आणि किती वेळा मोडायची.
बरं ठीक आहे, सॉरी ना. मग आता अजून किती
व्हिडिओ बंद करा, बंद करा.
बघितलं का तिचं बोलणं असं होतंय की ती जास्त याच्यातच बोलते. मग बंद करा, खूप जास्त व्हायलंय.
हो बोलणार आहे मी.
हां, आता मी चुकी केली आहे मान्य करतोय, पण ऐकायला तयार आहे का?
किती वेळा चुकी एक्सेप्ट करू शकतो माणूस, तरी सुद्धा त्याचं पालन नाही करू शकत. किती वेळा एक्सेप्ट केलेली तुम्ही मला चांगलं माहिती आहे. सर एवढे दिवस मी शांत बसले, कोणासमोर आणल्या नाही ह्या गोष्टी. आता मला आणल्याशिवाय परवडणार नाही.
तुला काय ऐकायचं नाहीये, तुला विषय वाढवायचंच आहे वाटतंय. जाऊ दे, तुला ऐकायचं नसल्यावर मग आता बोलू काय मी?
काहीच बोलू नका. व्हिडिओ बनविणं बंद करा. लोकांना रिअल लाईफ पण कळू द्या. आतापर्यंत ते जे इन्स्टावर याच्यावर त्याच्यावर जे दाखवतायत ना, खाऊच घालतायत, हेच करतात तेच करतात, ते सगळी खोटी लाईफ
म्हणजे खाऊ नाही घालत, घरात काय पुरवत नाही त्या गोष्टी नको रिकाम्या काहीतरी सांगू. जे झालं ते वेगळी गोष्ट आहे. आणि ह्या बाबतीत नको काय करू की मी काय कोणत्या गोष्टी म्हणजे घरात कमी आहेत आपल्या घरात.
आहे, सगळं आहे. मी कधी म्हणले त्याच्यात अहो ते त्या खायच्या व्हिडिओ त्या खायच्या नाही काढत, त्या खायच्या नाही काढत.
मग आताच काय म्हणते लोकांना नका दाखवू खायच्या गोष्टीचं काय लोकांपर्यंत. मग
असं जे खाऊ घालतात का असं जे व्हिडिओ मध्ये ते खायचे मग.
तू जास्त बोलायली आहे, जाऊ दे बरं, दे विषय सोडून.